हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 19 जानेवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केंद्र सरकारने चालू वर्षासाठी गव्हाची MSP किती रुपये प्रति क्विंटल निश्चित केली? तर उत्तर आहे 2275 रुपये. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय नवीन व नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार 2023 या वर्षात देशात अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षमतेत किती वाढ झालेली आहे? उत्तर आहे 13.5 गिगावॅट इतकी वाढ झालेली आहे अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षमतेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय नवीन व नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार पवन ऊर्जा निर्मितीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर भारताचा क्रमांक जगामध्ये चौथा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय नवीन व नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार सौर ऊर्जा निर्मितीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर सौर ऊर्जा निर्मितीत भारताचा क्रमांक हा पाचवा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने किती सालापर्यंत 500 गिगावॅट वीज निर्मिती अपारंपरिक स्रोतांपासून करण्याची घोषणा केलेली आहे? उत्तर आहे 2030 पर्यंत. तर केंद्र सरकारने 2030 सालापर्यंत 500 गिगावॅट वीज निर्मिती अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून करण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, इंडिया रेटिंग्ज व रिसर्चने भारताचा 2024मध्ये GDP वाढीचा अंदाज किती टक्के वर्तवलेला आहे? तर उत्तर आहे 6.7% इतका वर्तवलेला आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती STचा दर्जा देण्यात आलेला आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती STचा दर्जा देण्यात आलेला आहे. उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेशबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. जिल्हे आहे 12, भाषा आहे हिंदी व पहाडी. मुख्यमंत्री आहेत जयराम ठाकूर. तसेच राज्यपाल आहेत प्रभा राव. स्थापना 25 जानेवारी 1971, विधानसभा जागा 68. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणता केंद्रशासित प्रदेश हा PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरलेला आहे? उत्तर आहे जम्मू काश्मीर. तर जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश हा PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरलेला आहे. तर जम्मू काश्मीरबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर जम्मू काश्मीरची राजधानी आहे, हिवाळी राजधानी आहे जम्मू, उन्हाळी राजधानी आहे श्रीनगर. मोठे शहर आहे जम्मू, जिल्हे आहे 22, भाषा आहे उर्दू आणि काश्मीरी. राज्यपाल आहेत मनोज सिन्हा. तसेच जम्मू काश्मीरची स्थापना 26 ऑक्टोबर 1947 रोजी झालेली आहे. तसेच विधानसभा जागा आहेत 89 + 36. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील खजूर गूळ या पदार्थाला GI tag मिळालेला आहे? उत्तर आहे ओडिसा. तर ओडिसा राज्यातील खजूर गूळ या पदार्थाला GI tag मिळालेला आहे. तर उत्तर आहे ओडिसा. तर ओडिसाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. ओडिसाची स्थापना 1 एप्रिल 1936 रोजी झालेली आहे. ओडिसामधील जिल्हे आहेत 30, मुख्यमंत्री आहे नवीन पटनाईक, विधानसभा जागा आहे 147. तसेच ओडिसाची भाषा आहे ओडिया.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाची राणी मार्गरेट द्वितीयने 52 वर्षाच्या शासनानंतर सिंहासन सोडण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे? उत्तर आहे डेन्मार्क. तर डेन्मार्क देशाची राणी मार्गरेट द्वितीय यांनी 52 वर्षाच्या शासनानंतर सिंहासन सोडण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. उत्तर आहे डेन्मार्क. तर डेन्मार्कबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. डेन्मार्कची राजधानी आहे कोपेनहेगन, भाषा आहे डॅनिश, चलन आहे डॅनिश क्रोन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हरियाणा कृषी विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक BR Chaudhari Charan Singh Kamboj यांना कोणत्या प्रतिष्ठित पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे MS Swaminathan पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी कोणत्या धान्य खरेदीसाठी पोर्टलचे उद्घाटन केले? उत्तर आहे तूरडाळ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्याचे राज्यपाल आरिफ मोहम्मद यांनी राम मंदिर राष्ट्र मंदिर एक साझी विरासत या पुस्तकाचे प्रकाशन केले? उत्तर आहे केरळ. तर केरळ राज्याचे राज्यपाल आरिफ मोहम्मद यांनी राम मंदिर राष्ट्र मंदिर एक साझी विरासत या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नुकतेच एका पुरातत्व शोधात दक्षिण गोव्यातील काकोडा येथील महादेवाच्या मंदिरात कोणत्या शतकातील एक शिलालेख सापडलेला आहे? उत्तर आहे 10व्या शतकातील एक शिलालेख सापडलेला आहे. उत्तर आहे 10व्या शतकातील. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दक्षिण गोव्यातील पुरातत्व शोधात 10व्या शतकातील सापडलेला शिलालेख कोणत्या भाषेतील आहे? उत्तर आहे कन्नड भाषेतील हा शिलालेख आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी कोणाला नियुक्त केले आहे? उत्तर आहे अरिंदम बागची यांना.
यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. 9 ते 13 जानेवारी दरम्यान राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा कोठे झाली? उत्तर आहे पणजी येथे झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या भारतीय चित्रपटाला IMDbमध्ये 2023 या वर्षातील पहिल्या क्रमांकाचे रँकिंग मिळाले? उत्तर आहे ट्वेल्थ फेल या चित्रपटाला IMDbमध्ये 2023 या वर्षातील पहिल्या क्रमांकाचे रँकिंग मिळालेले आहे. तर चित्रपटाचं नाव आहे ट्वेल्थ फेल. जर हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ब्लूमबर्ग बिलियनियर इंडेक्सनुसार कोण भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहे? उत्तर आहे गौतम अदानी हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहे. त्यांचा क्रमांक जगामध्ये 12वा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोण जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहे? तर इलॉन मस्क हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहे. उत्तर आहे एलॉन मस्क. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamsच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.